गुड मॉर्निंग सर्वांना, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद लातूर या जिल्ह्यातील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर यामध्ये नव्वद प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहे त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, ते क्वालिफाय झालेले आहेत एक्झाम कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी. तर I B P S मार्फत घेण्यात आलेली ही परीक्षा दोनशे मार्काची होती. यामध्ये पाच सब्जेक्ट होते, मराठी, इंग्लिश, गणित, जीके आणि जो महत्वाचा टेक्निकल विषय आहे कृषी घटक. या पाच विषयामध्ये पाच विषयाचे एकूण दोनशे मार्क मार्कासाठी एक्झाम घेण्यात आली होती. आपण पाहूया कोणाचे लिस्टमध्ये नाव आलेले आहे, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, तसेच शेअर करायचा आहे. ठीक आहे, आपण पाहूया आपल्या अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. पेपर एक आणि दोन ची सेपरेट बॅच जॉईन करण्याची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. आपल्या अकॅडमीने, डबल अकॅडमीने पेपर एक आणि दोन ची एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. एकच बॅच आपल्याला जॉईन करायची आहे. यामध्ये पाहूया आपण वैशिष्ट्य. पहिल्याच प्रयत्नात जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना कसे क्वालिफाय व्हायचे, नव्वद प्लस मार्क कसे पाडायचे आपण सांगणार आहोत, शिकणार आहोत. यामध्ये बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार. पहिल्या फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठीच प्रवेश ठेवण्यात आलेला आहे. तसेच टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहेत. नोट्स आपण पीवायक्यू तसे एमसीक्यू क्वेश्चन पण लेक्चर मध्ये पाहणार आहोत. तसेच आपल्याला हे लेक्चर अनलिमिटेड वेळा पहा पाहता येणार आहे. आपल्या डबल अकॅडमी मध्ये कोणकोणत्या बॅच सुरू आहेत, यामध्ये आहे ग्रामसेवक भरती असेल, पोलीस भरती, शिक्षक पात्रता परीक्षा असेल, अंगणवाडी सुपरवायझर, त्यानंतर जिल्हा न्यायालय भरती, प्रयोगशाळा सहाय्यक, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक या महत्वाच्या बॅचेस सुरू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे, मोबाईल क्रमांक ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉल करायचा आहे. तसं आपल्याला सर्व इन्क्वायरी करता येईल बॅच जॉईन करण्यासाठी. ठीक आहे, आपण आता निकालाविषयी पाहूया. जिल्हा परिषद लातूर यामध्ये सोळा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस जूनला जून दोन हजार चोवीस ला परीक्षा झालेली होती. या परीक्षेचा कालच निकाल जाहीर झालेला आहे. I B P S मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती आलेली होती. त्यांनी दिलेला आहे कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. पंचेचाळीस टक्के ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पैकी म्हणजेच नव्वद मार्क ज्या विद्यार्थ्यांना मिळाले त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, ते क्वालिफाय झालेले आहे. पाहूया आपण वन बाय वन.
प्रोव्हिजनल लिस्ट लावण्यात आलेली आहे जिल्हा परिषद लातूर. यामध्ये कोणते विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, कोणत्या कास्ट मधील, हे पण आपण पाहूया. यामध्ये एस सी एस टी साठी जागा नसल्यामुळे तिथे फॉर्म आला नसेल, त्यामुळे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नसेल आणि ते क्वालिफाय पण झाले नाही. त्यानंतर नेक्स्ट सब कॅटेगरी पहा, विजय मध्ये शहात्तर विद्यार्थी अपियर झाले होते, तर एक्झामला रिझल्ट मध्ये सत्तेचाळीस विद्यार्थ्यांचं लिस्ट मध्ये नाव आलेलं आहे, नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत. त्यानंतर एनटीपी एनटीसी चे उमेदवार नाहीत. एनटीडी मधील एकशे एकोणपन्नास उमेदवार परीक्षेसाठी अपियर झाले होते, त्यांनी एक्झाम दिल्यानंतर नव्वद प्लस मार्क एकाहत्तर विद्यार्थ्यांना मिळाले आहेत, एक्झामला क्वालिफाय झालेले आहेत. त्यानंतर ओपन कॅटेगरीचे पाहूया, ओबीसी एसबीसी आणि ईडब्ल्यू एस या कॅटेगरीच्या जागा नसल्यामुळे फॉर्म विद्यार्थ्यांनी भरले नसेल. ओपन मध्ये पाहूया, एकशे सत्तेचाळीस विद्यार्थी अपियर झाले होते एक्झामला आणि लिस्टमध्ये छप्पन विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे, नव्वद प्लस मार्क मिळालेले आहे. टोटल तीनशे बहात्तर विद्यार्थी अपियर होते, त्यापैकी एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे. बघूया आपलं आपण कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी. तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे एकूण पाच विषय एक्झाम मध्ये होते. यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, जनरल नॉलेज, जीके, रिझनिंग आणि शेवटचा कृषी घटक टेक्निकल चाळीस प्रश्न ऐंशी मार्क, एकूण दोनशे मार्काचा पेपर घेण्यात आला होता I B P S मार्फत. ठीक आहे, तर आपण पाहूया फर्स्ट उमेदवार कोण आलेला आहे टॉपर जिल्हा परिषद लातूर या ठिकाणी. फर्स्ट उमेदवार आहे एनटीडी मधील उमेदवार आहे, यांचं नाव आहे जालिंदर महादेव दराडे. या विद्यार्थ्याला एकशे अडुसष्ट मार्क मिळालेले आहेत, पहिला क्रमांक आलेला आहे त्यांना, त्यांचा जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी. त्यानंतर विजय मधील उमेदवार आहेत, यांचं नाव आहे आनंद किसन सिंग बाहुरे. या सरांना एकशे अठ्ठावन्न मार्क मिळालेले आहेत. फर्स्ट आणि सेकंड उमेदवारामध्ये दहा मार्कचा गॅप आहे, फरक आहे. एकशे अडुसष्ट पहिला उमेदवार आणि सेकंड एकशे अठ्ठावन्न, विजय मधनं ते टॉपर आहेत. त्यानंतर तिसरे उमेदवार एनटीडी मधीलच आहेत, त्यांचं नाव आहे महादेव बाबूराव तिडके, यांना एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत, सेकंड टॉपर आहेत एनटीडी मधील. त्यानंतर फोर्थ उमेदवार विजय मधील आहे आशिष शिवाजी चव्हाण, यांना पण सेम एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, चौथा गुणानुक्रमांक आहे. नेक्स्ट आहे ओपन मधील कॅन्डिडेट आहे, पाचव्या क्रमांकावरती नाव आहे प्रमोद काकासाहेब गाडगे. या सरांना, प्रमोद सरांना एकशे पन्नास मार्क मिळालेले आहे, ओपन मधनं यांचा सिलेक्शन झालेला आहे, पाचवा क्रमांक आहे यांचा. त्यानंतर आहे एनटीडी मधील उमेदवार आहेत सहा सात आठ नंबरला. त्या त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण टॉपर कोण आलेला आहे. तर फिमेल पाहूया आपण. मेल झालेला आहे, फिमेल उमेदवार एनटीडी मधील फिमेल उमेदवार आहेत दीपाली काशीनाथ पालवे या मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे. यांना एकशे तीस मार्क मिळालेले आहेत. उमेदवार फिमेल या गटांमधनं एनटीडी मधील या उमेदवार आहेत. कॅटेगरी एकोणचाळीसवा क्रमांक आलेला आहे यांचा एकूण. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट उमेदवार आहेत एनटीडी मधीलच आहे फिमेल प्रणिता शिवाजी पाट यांना एकशे अठ्ठावीस मार्क मिळालेले आहे. त्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. आपण यानंतर एस टी कॅटेगरी मधील पाहूया, मेल तसेच फिमेल कंबाईंड रिझल्ट लावलं लावण्यात आलेला आहे. यानंतर आपली अंतिम गुणवत्ता यादी डीव्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी लावण्यात येणार आहे. ठीक आहे, हे सर्व विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी क्वालिफाय झालेले आहेत. किती विद्यार्थी टोटल क्वालिफाय झालेले? एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. ज्यांना नव्वद प्लस मार्क मिळाले त्यांच्या लिस्टमध्ये नाव आलेले आहेत. लास्ट उमेदवार आहे सचिन विनायक कराड या सरांना नव्वद मार्क मिळालेले एनटीडी प्रवर्गामधनं यांचं यांनी एक्झाम दिलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल ओ अकॅडमी मार्फत सर्वांचे हार्दिक अभिनंदन. तसेच जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी पण आपण परत अभ्यासाला सुरुवात करायची आहे दोन हजार चोवीसच्या सरळ सेवा भरतीसाठी. तर याकरिता आपण अकॅडमीचा जो नवीन बॅच सुरू झालेली आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पहिली बॅच आहे अंगणवाडी सुपरवायझर, जी पाचशे वीस पदासाठी मोठी जाहिरात येणार आहे. त्यासाठी आपण आतापासून अभ्यास करायचा आहे. ही बॅच आहे तीन महिन्यासाठी कालावधी आहे, दोन हजार रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. बॅचचे वैशिष्ट्य पाहूया. यामध्ये आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस असणार मिळणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपण आयोजित करणार आहोत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. त्यानंतर टेस्ट सिरीज, ई बुक, notes मोफत मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. तज्ज्ञ प्राध्यापक लोक आहेत सर्व विषयांसाठी. त्यानंतर लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. नेक्स्ट बॅच आहे जी महत्वाची शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस टीईटी जी सप्टेंबर मध्ये एक्झाम होणार आहे. त्यासाठी आपण आतापासूनच प्रिपरेशन चालू करायचे आहे. यामध्ये पेपर फर्स्ट आणि सेकंड एकत्रित बॅच आपल्याला जॉईन करता येणार आहे. ठीक आहे, यामध्ये पण जे विद्यार्थी पहिल्यांदा तयारी करतायत त्यांच्यासाठी महत्वाची सुवर्ण ही सुवर्ण संधी आहे. ज्यांना नव्वद प्लस मार्क मिळालेले नाहीत मागच्या टीईटी मध्ये, या दोन हजार चोवीसच्या एक्झाम मध्ये क्वालिफाय कसं व्हायचं आहे, दीडशे पैकी नव्वद प्लस ओपन वाल्यांना तसेच कॅटेगरीना त्र्याऐंशी पर प्लस मार्क कसे मिळवायचे आपण सर्व बॅच मध्ये शिकणार आहोत. लेक्चर अनलिमिटेड वेळ असणारे, टेस्ट सिरीज अवेलेबल असणारे, पीवाय क्यू एमसीक्यू आपण सर्व बॅच मध्ये पाहणार आहोत. तर बॅच जॉईन करण्यासाठी जो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती आपण संपर्क करायचा आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये कोणकोणत्या बॅच सुरू आहेत याविषयी आपण पाहूया. स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, डीएसएफएल बॅच, पोलीस भरती, आगामी पोलीस भरती नऊ हजार पदाची होणार आहे, यासाठी पण बॅच सुरू करण्यात आली आहे. डीएमआर भरती यामध्ये स्टाफ नर्स पद असतील, एएनएम जीएनएम संदर्भात स्टाफ नर्सची पण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा बृहन्मुंबई यामध्ये जाहिरात येणार आहे महानगरपालिकेमधील. त्यानंतर फॉरेन्सिक बॅच असेल, आरोग्य विभागामधील सेवक सेविका यांच्या पण बॅच सुरू आहेत. तसेच आपण अगोदर पाहिल्याप्रमाणे टीईटी आणि अंगणवाडी सुपरवायझर यांच्या आता बॅच सुरू झालेल्या आहेत. जे विद्यार्थी इच्छुक आहेत ऍडमिशन घेण्यासाठी, जे अभ्यास करतायत त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे, आपल्याला सर्व माहिती मिळून जाईल. ठीक आहे. तसेच पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. शेवटपर्यंत आपण व्हिडिओ पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअर पण करायचा आहे.